हॅलो यूट्यूब फॅमिली, तर चला आज बनवतोय आपण पापलेट फ्राय आणि कोळंबी मसाला. तर चला मग पटकन रेसिपी बघू. अगोदर तर मी पापलेट व्यवस्थित तयार करून घेतले. मार्केटमध्ये खूप वेळ लागत होता म्हणून मी घरच्या घरीच तयार केले पापलेट. आणि हे पापलेट जे फ्राय मी केलेले आहे ते मी माझ्या स्टाईलने केलेले आहे, विदर्भ स्टाईल. अगोदर पापलेट स्वच्छ धुवून घेतले, नंतर टाकले त्याच्यामध्ये फिश फ्राय मसाला, व्यवस्थित मिक्स करून घेतला. नंतर लाल तिखट, हळद आणि थोडं चवीनुसार मीठ घातलं आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालं होतं, याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. आणि नंतर इकडं तावा गरम करायला ठेवला आणि 10 मिनिटानंतर आपण आपले पापलेट इथं तयार झाले होते. ताव्यावर घालायचं, थोडं तेल घालायचं आणि तेल गरम झाले की पापलेट सोडून घ्यायचे तेलामध्ये. आणि छान आता खालची बाजू व्यवस्थित झाली होती पापलेटची. आता आपण पापलेट इथं पलटून घेऊया आणि छान आता क्रिस्पी होस्तोवर आपण याला तळून घेणार आहे. आणि छान आपले हे क्रिस्पी पापलेट इथं तयार झाले होते तळून आणि खायला एक नंबर झाले होते. एकदा नक्कीच ट्राय करा. आणि इथं आपले पापलेट फ्राय रेसिपी तयार झाली होती. नंतर बघू आपण कोळंबी मसाला रेसिपी. अगोदर कोळंबी स्वच्छ धुवून घेतली होती आणि हळद मीठ लावून ठेवलं होतं 5 ते 6 मिनिटासाठी. नंतर थोडं तेल घालायचं आणि नंतर कोळंबी टाकायची त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 10 मिनिटासाठी शिजू घालायची.
आणि आता व्यवस्थित ही शिजली होती आणि त्याच कढाईमध्ये तेल घालायचं आणि इथं आपण मसाले तयार करून ठेवले होते. गरम मसाला, अंबारी मसाला, लाल तिखट, हळद आणि इकडे कांदा, लसण, अद्रक अशी पेस्ट तयार करून ठेवली होती अगोदरच. आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. सर्व मसाले इथं मी फ्राय करून घेतले. आणि तेल सुटायला लागले की नंतर थोडं पाणी घालायचं. आणि नंतर आपली कोळंबी टाकून द्यायची आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. आणि जेवढी तुम्हाला ग्रेव्ही लागेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकतात. आणि छान ही आपली कोळंबी मसाला इथं तयार झाला होता. थोडी कोथिंबीर घालून छान अशी आपली ही कोळंबी मसाला तयार झाला. आणि इकडं पापलेट फ्राय पण चालू होते काही. आणि अशा झाल्या आपल्या दोन्ही पण रेसिप्या. आणि तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.